संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले पुण्याचं जर बापाला ऍडमिशन दिलं तर माझे प्रोसेस जयंत पाटील सीएटी सेलचे जयंत पाटील माहिती काय सीईटी सेलचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होत आणि कॉलेज सीएटी डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलोपर्यंत